मंडळी, स्टार प्रवाहवरील मुरंबा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत काही महिन्यांपूर्वी एका प्रसिद्ध अभिनेत्याची एंट्री झाली होती. त्याच्या एंट्रीमुळे मालिकेत मोठा ट्विस्ट आला होता. आता हाच अभिनेता कलर्स वाहिनीवरील सुख कळे या मालिकेत एंट्री करत आहे. तर मंडळी, सुख कळे या मालिकेत अभिनेत्री स्पृहा जोशीने मिथिलाची भूमिका साकारली, तर सागर देशमुखने माधव हे व्यक्तिरेखा साकारलं आहे. पण माधवचं निधन झाल्यामुळे मिथिलाच्या आयुष्यात एक नवीन व्यक्ती येणार आहे. ती व्यक्ती म्हणजे आशय कुलकर्णी असणार आहे. तर नुकताच या संदर्भात एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये मिथिला माधवचा फोटो पाहून रडत असते. तितक्यात त्याची मुलगी माधवकडे इच्छा व्यक्त करते, बाबा, आई खूप एकटी आहे, तिच्यासाठी एक एंजल पाठव ना. त्यानंतर घराची बेल वाजते. मिथिला दार उघडते आणि दरवाजात बाहेर श्रीकृष्णाची सुंदर अशी मूर्ती असते. आणि तेव्हाच एका व्यक्तीची एंट्री होते. पांढरा शर्ट, जीन्स आणि पांढरे त्यावर शूज असलेले ही व्यक्ती छत्री घेऊन येते. पण ही व्यक्ती नेमकी कोण असते हे प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं नाही. पण प्रोमोमध्ये व्यक्तीचा अर्धा चेहरा मात्र दिसतोय. मंडळी, ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून आशय कुलकर्णी आहे. आता आशयच्या एंट्रीने या मालिकेत कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान आशयच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्याने यापूर्वी बऱ्याच मालिकांमध्ये काम केलं आहे. झी मराठी वाहिनीवर पाहिले न मी तुला माझा होशील ना या मालिकेत तो झळकला होता. तर या मालिकेच्या अगोदर तो स्टार प्रवाहवरील मुरंबा या लोकप्रिय मालिकेत रमाच्या पतीची भूमिका साकारताना दिसला होता. तर कलर्स मराठीवरील सुख कळे ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.